नमस्कार मंडळी, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहिलेच आहे, मी 4 ते 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. ते चांगले आपल्याला हाताने स्मॅश करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने त्यामध्ये जाईल 1 चमचा वाटलेली मिरची, चवीपुरते मीठ, सेंधव मीठ इथे मी टाकून घेतलेले आहे. तुम्हाला साधे मीठ जर हवे असेल तर ते देखील तुम्ही टाकून घेऊ शकता. या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत या बॅटरचे. या पद्धतीने तुम्हाला जर इथे कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर ती देखील तुम्ही टाकून घेऊ शकता. या पद्धतीने आपण गोळे करून घेणार आहोत. गोळे पूर्ण झालेले आहेत करून आणि मी दुसरीकडे शेंगदाणा तेल तापत ठेवलेले आहे. आता यासाठी आपण सरसरीत बॅटर करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये राजगिरा पीठ घेतलेले आहे. 2 ते 3 चमचे राजगिरा पीठ घ्यायचे आहे आणि चवीपुरते मीठ म्हणजेच सेंधव मीठ घेतलेले आहे मी. आणि चवीपुरते मीठ घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तिखट टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे एकसंध करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील करायचं नाही आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपण बॅटर करून घेतलेलं आहे आणि मी इथे शेंगदाणा तेल तापत ठेवलेलं आहे. छान तापलेलं आहे तेल आपलं. आणि आपण जे गोळे करून घेतलेले होते ते या बॅटरमध्ये बुडून आपण तळून घेणार आहोत. या पद्धतीने व्यवस्थित गोळे त्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायचे आहेत आणि तेल आपलं छान तापलेलं आहे. तुम्हाला जर शेंगदाणा तेल नको असेल तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. आणि आपण हे गोळे तेलामध्ये टाकून घेणार आहोत. 2 मिनिटानंतर पलटून घेणार आहोत. एक साईड झालेली आहे, बघू शकता, आणि दुसरी साईड देखील याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. सुंदर कुरकुरीत लागतात हे वडे, उपवासाचे बटाटा वडे. पाहू शकता कुरकुरीतपणा छान आलेला आहे. या पद्धतीनेच आपण दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि या पद्धतीने मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत आणि त्यासोबत मिरची देखील तळून घेतलेली आहे, पाहू शकता.